गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात व्हायली. आता वाजलेत पाच वाजून दहा मिनटं झालेत. पावणे पाच वाजता उठलो होतो. थोडा वेळ मोबाईल बघितला आणि चला म्हणलं आता पाणी वगैरे ठेवू. आज रविवार आहे आणि आम्हाला आहे ना खंडोबाची तळी उचलायची आज. दोन तीन दिवसाखाली आम उचलणं झाली नाही आमच्याकडून, पण आज उचलायची, आज रविवार आहे. तर शुभांगीने थोडं काल आवरले. काल शुभांगी घरी होती काल. तर हे जे ना कपाट आहे ना तिकून होतं फ्रीजच्या ठिकाणी आणि फ्रीज इथं होता. तर मग थोडंसं तिनं आवरलं, व्यवस्थित केले. आणि देवघर जे आहे ना आमचं हे छोटंसं पलीकडं होतं कपाटाच्या, तर तिने इकून ठेवले. चला आता वर जाऊया, पाणी वगैरे ठेवतो लेकराला आंघोळीला. बाकी आज थोडं लवकरच आवरायचं आहे आणि दुकानावर जायचं आहे. दुकानावरती काय सॉक्स आहेत गाड्यावरती आणि केळं मागवायचा विचार आहे. बघू आता केळावाल्याला सात साडेसात वाजता फोन लावावा लागेल आपल्याला. ठीक आहे, तर सर्वात पहिला आपण वर जाऊया आणि पाणी ठेवतो आंघोळीला. पाणी ठेवले तापायला, गरम होईल. आणि इकडं एका गॅसवरती तांदूळ टाकलेत आणि एका गॅसवरती तुरीची डाळ लावली. चांगला झाडू मार ग, अय चांगला झाडू मार. <laughs> Okay okay. सूर्य निघा ना आता थोड्या वेळाने. हे नारळाची बाग आहे पूर्ण, मस्त मोठे मोठे नारळ लागलेत पहा. आणि जांभळाचं झाड स्लॅबच्या वर चाललंय. दुकान लावायला जरा जास्त उशीर झाला असता म्हणून पहिलं दुकान लावून आलोय. सागरला दुकानावर बसवलंय. पाच कॅरेट घेतले केळाचे आज आणि बाकी सॉक्स आहेत आपले. बाकी आता शुभांगी पूजाचा आवरायला लागली आणि माईक लागला, माईक लावलाय तर आवाज कसा येतोय. बाकी आपल्याकडे घोंगडी घोंगडी नसल्यामुळं रुमाल टाकलाय.
टाकून आणि पेपर आणून
आणि इकडे आहे की आवरलं काय तो शुभांगीचं चालू आहे पूजा सामान आवरायचं, पूजा करायची. झालं काय तू आवरलं का?
हो राहिले.
आवरले, चल मग, बराच वेळ झाला तुला. आणि दादू दोन तीन पोरांना बोलून आण, तीन पोरांना बोलून आण, आपण दोघं आणि दुसरे तीन, पाच जण होतात. तळी उचलायला पाच जण लागतात है ना का?
लवकर येऊ मग.
लाव दिवे लावून घे. कोण कोणी आले दादू?
गोप्या आले किती?
हा चल चला बोलू, चल बोलो चल ना, चल मदत. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. शुभांगी काय करायलीस? माईक बघ, माईक घे वर जवळ, असं घे वर. पुढे. हा <laughs> बाकी केळं आज खूप छान आलेत. पाच कॅरेट घेतले आणि पाच लावायचे बाकी आहेत. तर थोडे कच्चे आहेत त्याच्यामुळे झाकून ठेवलेत, संध्याकाळपर्यंत कलर येईल त्याला. बाकी हे लावलेत आणि उन्हानं थोडं सुकू नये म्हणून पोतं झाकून ठेवलं त्याच्यावर. बाकी हा चार पाच दिवस झाला माईक आणलाय, तर टेस्टिंग चालू आहे. बरोबर आहे का? बरं
फिर क्या खाना खा के आए तो क्या?
दहा वाजलेत आणि आता घरी आलोय. पोरं बरेच दिवस झाला म्हणून लागले बाहेर जेवायला जायचंय, जेवायला जायचंय. तर आज त्यांना बाहेर जेवायला नेलं होतं. काय खायला रे सागर? पान खायला. शुभांगी काय ग, जेवण झालं का बरोबर?
सांग एकदा,
शुभांगीचं जेवण थोडं कमी झालंय म्हणे, हे ना शुभांगी?
सांग एकदा. जेवण करून आलं काय डायलॉग?
दादू दादू काय म्हणशील व्हिडिओमध्ये?
आप भी खाना खा के आए.
मला नमस्कार सगळ्यांको.
हां
माझं नाव सार्थक देवराव काकडे.
हां, शाळेत कितीला आहेस?
माझा माझे मम्मी पाचवी तुकडी क, माझे पप्पा हजार पाडले क, इतकं माझं म्हणणं आहे.
हां हां, असं
आणि बाकीचे विजय भुलून जा आणि गोट्या खेळ बैतान खात मग येत म्हणते
असं का सागर? त्याला समजून सांग ना तू.
सरळ बोलायचं रे.
तर <clears throat> आज तीस तारीख आहे, तीस नोव्हेंबर.
कट करावं दे.
थांब रे थांब. आणि उद्या आहे ना, उद्या एक तारीख आहे. तर उद्या सकाळी छत्रपती संभाजीनगर जाधव मंडीत जायचा विचार आहे.
काही बी खातात का लेकराचं असं?
भाजीपाला आणायचा विचार आहे. शुभांगी म्हणाली भाजीपाला आणायला जायचा आपल्याला. तर उद्या जर आम्ही गेलो तर व्हिडिओ नक्की बनवू.
खायला पान मला एक दे
चला तर मित्रांनो, गुड नाईट. आराम करतो आता, दहा वाजलेत.
एकदा त्या महिलाचा डायलॉग सांग.
दादू ए दादू
दादू
दे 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 दे
दादू दादू ए दादू दादू रामकृष्ण हरी म्हणतो.
गुड नाईट म्हण.
हे खा.
गुड नाईट म्हण. हां, खातो. गुड नाईट म्हण.
पान खा, पान खा, पान खा.
गुड नाईट म्हण.
गुड नाईट म्हणतो मग पान खा.
हां, नाही, मला नाही खायचं पान.
एकदा मनीलालचा डायलॉग बोल.
हां, एक मग म्हण.
ना नाही आई मनीलालच म्हणताय तुम्हाला.
शेवटचं काय डायलॉग म्हण एखादा कुठला.
नाही रे, ते काय आप भी खाना खा के आया वय.
मनीलाल ते नाही, ते नाही, ते नाही.
मग जातो मग तिकडे, मला बोल नको.
नहीं नहीं, आप भी खाना खा के आया था.
हां.
मेरे पप्पा का पोट ढीली बघ.
<laughs> दादा, तुला आगाऊपणा करायला बरं, तुला लय मारणार एक दिवस, लक्षात ठेव.
पप्पा म्हणा ना, डिबली टॉप टेप टेप डी डिबली डी.
<laughs> हे
ते मेलं वाटायले रे.
मेलं ते.
<laughs> बघ ना.
हे असं कोणाचं काही नाव बिव घेऊ नका. हे गेलं आणि ते गेलं. यूट्यूब यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला आपण चांगले व्हिडिओ टाकायचे आपल्याला इथून पुढं आणि रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, खरंच बरेच दिवस झाले व्हिडिओ मधामध्ये एक दीड महिना, दोन महिने दिवाळीच्या नंतर आमचा, म्हणजे दिवाळीनंतर व्हिडिओ टाकणं झाले नाही, पण आता इथून पुढं नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन करायचं आहे. चला, व्हिडिओ बघत जा आमचे छोटे छोटे. धन्यवाद.